दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयासमोर दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने महाआक्रोश आंदोलन. पुणे दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था औरंगाबाद महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने महाआक्रोश आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनातील मागणी दिव्यांगांना सरासरी सहा हजार रुपये निराधार पेन्शन करावी, दिव्यांगांच्या मुलांचे शिक्षणाकरता लागणारी सर्व फी माफ करून त्यांचा शैक्षणिक खर्च शासनाने करावा, जेणेकरून दिव्यांगांना जीवन जगण्यास सोयीस्कर होईल. महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत व ग्रामपंचायत यांचा पाच टक्के निधी तात्काळ वाटप करावा. या मागणीकरता महाराष्ट्रातील तालुक्यातील, जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधव या आंदोलनात उपस्थित होते व मधु तारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष नितीनजी शिंदे साहेब व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियनचे आंबेगाव तालुका अध्यक्ष पंकज सरोदे यांच्या वतीने पूर्णपणे आंदोलनास पाठिंबा देण्यात आला व उपस्थित दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नासिर शेख, संस्थेचे उपाध्यक्ष इम्रान शेख, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रमेश मोहिते, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शंकर सोनवणे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष इंद्रजित मोहिते, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष भानुदास साळवे, जळगाव जिल्हा अध्यक्ष घनश्याम सूर्यवंशी, मराठवाडा अध्यक्ष भगवान मुलगीर, परभणी जिल्हा अध्यक्ष दत्ता शिंदे, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष दीपाताई गावडे, पुणे जिल्हा अध्यक्ष अनिल जाधव, सोलापूर जिल्हा अध्यक्ष ब्रह्मदेव कापसे, ठाणे महिला जिल्हाध्यक्ष प्रीती कुमारी, संजय कुमार मंडळ व संस्थेचे महाराष्ट्रातील अधिकारी, पदाधिकारी व दिव्यांग व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी दिव्यांग बांधवांच्या या तीन मागण्या असून आयुक्त साहेब यांनी त्यांचे पत्र अप्पर मुख्य सचिव मुंबई यास पाठवण्यात आले. तसेच दिव्यांग बांधवांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढील काळात संस्थापक अध्यक्ष नासेर शेख साहेब यांच्या वतीने मुंबई मंत्रालय येथे घेराव आंदोलन करण्यात येईल, असे त्यांनी.
दिव्यांग आधार विकास संस्था राज्य अध्यक्ष रमेश मोहिते.
मा माझं माझं अशी मागणी आहे की मी शासनाने आजपर्यंत दिव्यांगाला दोन वर्षापासून सहा हजार रुपये मागणी मानधन करतो असं आश्वासन दिलं आहे, परंतु शासन ते काही करत नाही, कारण की त्यांची झोप अजून उघडत नाही.
काय मागण्या आहेत तुमच्या?
त्यानंतर आमची दुसरी मागणी आहे की दिव्यांगांना महाराष्ट्र राज्यामध्ये पाच टक्के निधी मिळावी. दरवर्षीप्रमाणे आज एक ते दोन वर्षापासून दिव्यांगांना पाच टक्के निधीसुद्धा मिळत नाही. आयुक्तांना वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा आयुक्तसुद्धा आमची दखल घेत नाही. तर मी त्यांना एक तर सांगतोय की दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन द्या, नाही तर दिव्यांगाच्या मुलाच्या शिक्षण फी आणि त्यांना लागणारे सर्व शैक्षणिक खर्च हा शासनाने माफ करावा, जेणेकरून आमच्या दिव्यांग बां बांधवांना जीवन जगण्यास सोयीस्कर होईल. हे शासनानं सांगतोय. जर शासनाने आयुक्तांनी आज माझं आमच्या संघटनेचं ऐकलं नाही तर येत्या पुढच्या महिन्यामध्ये आम्ही मंत्रालय घेराव आंदोलन करू, तरी आम्ही आमच्या दिव्यांग बांधवांना योग्य ते न्याय न्याय मिळवून देऊ. त्याकरता आम्ही कोणतीही पायरीवर जाऊ शकतो असे मी आपणासमोर एक भावना व्यक्त करतोय. तरी आमची ही भावना शासनापर्यंत पोहोचवावी ही विनंती आपल्याला.
मी मराठवाडा अध्यक्ष भगवान मुलगी, दिव्यांग आधार विकास संस्था. आज जे आंदोलन आमचं या दिव्यांग आयुक्त कार्यालयावर करण्यात आलं, सरकारला दिव्यांगाच्या ज्या काही असणार गरजा आहेत, ज्या मागण्या आहेत, त्याच्याबद्दल थोडीही असणारं आस्था नाही. सरकार सगळ्या खटाखट निर्णय घेतो, सरपंचाचे पेन्शन दुप्पट करतो, पोलीस पाटलाचे दुप्पट करतो, विविध लोकांच्या असणारं महिलांना तर लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली दोन दोन महिन्याचे पैसे अगोदर टाकतात, पण दिव्यांगांची पेन्शन चार महिन्यापर्यंत चार चार महिन्यापर्यंत पेंडिंग राहते. आणि इथून पुढच्या काळात दिव्यांगांना ह्या दीड हजारात जीवन जगणं अतिशय कठीण आहे. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीनं अशी मागणी करण्यात आली, आंदोलन करण्यात आलं आणि आमच्या या आंदोलनाची दखल जर प्रशासनानं, आयुक्तानं नाही घेतली तर याच्या पुढं याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही उभं करू आणि दिव्यांगांना न्याय देण्यासाठी आम्ही झटत राहू.